Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेससह अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी पक्षप्रमुख ठाकरे बोलत होते. ठाकरे म्हणाले की आघाडी करून लढायचं की स्वबळावर, त्याचा निर्णय तुम्ही स्थानिक पातळीवर घ्या. आघाडी करून लढणार असाल तर विधानसभेसारखा मनपा निवडणुकीत जागा वाटपाबाबत शेवटपर्यंत विषय घोळत ठेवू नका. त्या जागा शिवसेनेच्या हक्काच्या आहेत, त्यावर शिवसैनिकांना लढण्याची संधी द्या. कोणत्याही परिस्थितीत अहिल्यानगर मनपावर शिवसेनेचा भगवा फडकवा, असा स्पष्ट आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलाय. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर प्रमुख किरण काळे यांच्या पुढाकारातून अहिल्यानगर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष मनोज गुंदेचा, अल्पसंख्याक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, महिला काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष उषाताई भगत, महिला काँग्रेस शहर जिल्हा उपाध्यक्ष शैलाताई लांडे, काँग्रेस ग्रंथालय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सुनील अप्पा लांडगे, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे, युवा नेते निलेश लांडे आदींनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला. ठाकरेंनी त्यांना शिवबंधन बांधले. या प्रवेशावेळी प्रवक्ते खासदार संजय राऊत, सचिव खासदार विनायक राऊत यांच्यासह शिवसेनेचे नेते उपस्थित होते. काँग्रेस आणि इतर पक्षाच्या नेत्यांच्या प्रवेशामुळे शहरात ठाकरे सेनेची ताकद वाढली आहे. यावेळी कामगार सेनेचे विलास उबाळे, उपजिल्हा प्रमुख रावजी नांगरे, उपशहर प्रमुख सुनील भोसले, आकाश आल्हाट, शरद शंकर आव्हाड, विकास भिंगारदिवे, महावीर मुत्था, किशोर कोतकर, गणेश आपरे, विकेश गुंदेचा, मिलन सिंग आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.